आपण पाहत आहात KS news Marathi. माडग्याळचे सुपुत्र श्री सिद्धराम कोरे सर यांच्याकडून विद्यार्थ्यांना लेखन साहित्याचे वाटप. सनमडी केंद्रामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध केंद्रस्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. या अंतर्गत जिल्हा परिषद मराठी शाळा माडग्याळ येथे आज एकांकिका स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये केंद्रातील सर्व शाळातून स्पर्धक व मार्गदर्शक शिक्षक, मुख्याध्यापक उपस्थित होते. गणित विषयात पारंगत विद्यार्थी तयार करणारे जिल्हा परिषद शाळा घुटुकडेवाडीचे मुख्याध्यापक व माडग्याळचे सुपुत्र शिक्षक श्री सिद्धराम कोरे सर यांनी सामाजिक बांधिलकी जपत या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या व जिल्हा परिषद मराठी शाळा माडग्याळ तसेच कन्नड शाळा माडग्याळ या सर्व विद्यार्थ्यांना लेखन साहित्याचे वाटप केले. सिद्धराम कोरे सर यांनी आत्तापर्यंत शेकडो विद्यार्थी घडवलेले आहेत. लकडेवाडी, सोन्याळ, माडग्याळ अशा विविध मोठ्या शाळेत त्यांनी शिक्षक, मुख्याध्यापक म्हणून चांगल्या पद्धतीने काम केले आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांचा मनापासून सहभाग असतो. हीच सामाजिक बांधिलकी म्हणून दानशूर मन असणारे आमचे सिद्धराम कोरे सरांनी केंद्रातील अनेक शाळांना मदत केली आहे. यापूर्वी या शाळेत मी काम केलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचा चांगला संपर्क असून स्थानिक परिस्थितीची जाणीव आहे, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद मराठी शाळा माडग्याळचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दशरथ सावंत होते. शाळेमध्ये सर्व स्थानिक शिक्षक असल्याने व स्थानिक परिस्थितीची माहिती असल्याने विद्यार्थ्यांना समजून घेण्यात जास्त मदत होते आणि शाळेची गुणवत्ता वाढण्यास मदत होते. स्पर्धेमध्ये विद्यार्थी चांगल्या पद्धतीने व्यक्त होत असून अशा स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांमधील कला ओळखण्यास वाव मिळतो. या कार्यक्रमप्रसंगी माडग्याळ शाळेच्या मुख्याध्यापिका सुवर्णा माळी मॅडम, अध्यक्ष Dasharath Sawant, Santosh Kate sir, Somning Mali sir, Iranna Sutar sir, Malhari Nikam sir, Balasaheb Solankar sir, Shravankumar Kore sir व केंद्रातील शिक्षक उपस्थित होते. KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.